आता जनावर सोडायचे चारायला. ह्या दोन जरशा कारवडी सोडल्यात. तर पप्पा जाणार जनावर घेऊन. मी इथलं बाकी शेतातलं काम करायचे. सकाळी थोडासा पाऊस आला होता, एवढं थोडं थोडं पाणी साचलं इकडं. आज सकाळून थोडासा नॉर्मल पाऊस झाला होता. आपले मी आता चाललो आहे ताग कापायला. तागाच्या नादात गवत तर किती झालेलं आहे, पण इथं वापसाच नाही आहे. आव थाणायचं म्हणलं तर तर वापसा यायला तरी दोन दिवस लागतील, पाऊस नाही आला तर. आणि पाऊस तर दोन तीन दिवस झाला सारखं रोज थोडा थोडा येतो. या तागाच्या रानात आहे ना जास्त करून गुळवेलच आलाय. गुळवेल लय उगून आलाय दाट दाट. आधी लिंबोण्याच्या झाडावर बी लय गुळवेल होता, तेव्हा सगळा उगून आलाय. आणि इथं आपले झाड आहेत, हे शेवग्याचे झाड आहे. माझ्या हातात आहे ना तर हे शेवग्याचं झाड आहे. ताग कापीत कापीत आलो तिकडे शेवटच्या साईडला, म्हणजे एवढाच ताग राहिला जुन्यापैकी. सो एक तीन दिवसात संपल, मग लगेच हवारा चालू करायचा कडीचा. तर ताग कापून झालाय, एवढा कापला आहे. ते एक डिगूर आहेत तिकडं, दोन तीन डिगूर आहेत, पाठीमागं दोन डिगूर आहेत. बस एवढा ताग बस होईल. तर इकडं जनावराला खायला टाकलंय. आजचा सगळा दिवस ह्यांना खायला टाकण्यातच गेला. थोडं थोडं टाइम तरी यांचे पोटच ना भरले. कवळा चारा आहे ना लय खातात, पाणीचं सगळं चाऱ्यात, तरी आणखीन टाकायचं ह्यांना खायला. काल पावसामुळे लाईटीचा प्रॉब्लेम होता ना, तर कालचं गवत कुट्टी नव्हतं केलं, तर तेच दिवसभर टाकतो मी. ताक गवत ताक गवत, थोडा ताक टाकायचा, मग थोडं गवत टाकायचं, परत ताक टाकायचा. आता ह्यांना टाकलंय खायला गवत सगळ्यांना, आणि तिकडं ताक शिल्लक आहे तेवढा, परत एवढं गवत खाल्लं तेवढं ताक टाकायचं ह्यांना खायला. गाडी वळून ठेवली बैलगाडी मी, आता जायचं गवत कापायला बैलगाडी घेऊन. बैलगाडी घेऊन आलोय गवताच्या शेतात. तर बैलांना त्यांच्या जागेवर बांधतो तिथं चन्नाच्या झाडाला, त्यांना तो गवत कापून खायला टाकायचं, तोपर्यंत गवत कापायचं. मग एवढं गवत कापलंय, एवढं आणि तिथं थोडं. हा दुगर बैलांना खायला टाकतो. चिमण्याला तिकडं खायला ठेवलंय, सर्जाला इकडे ठेवलंय. एवढं खाल्लं ना परत टाकायचं, एकदम जास्त टाकल्यावर फक्त शेंडे खातेत. आणि कुठलं बी जनावर अदुगर टाकलं ना तर शेंडेच खात आहे. आपले गावरान जनावर तरी अदुगर शेंडे शेंडे खातात, नंतर काड्या.
आता थोडं थोडं पाऊस यायला लागला बाबा. रोज मी आलो की थोडा थोडा पाऊस येतोच. हे बघा बैलगाडी ओली झाली. जास्त येत नाही, घरी पण जाता येत नाही आणि इथं बी थांबता येत नाही. हे बघा गवता एवढं पाणी साचलंय ना तर एवढा पाऊस येतो आणि कंटिन्यू सारखं चालू राहतो. मग जास्त आला तर घरी जाता येतं, पण जास्त बी येत नाही. गवत कापायचा टायमिंग बदलावं लागेल. दोन तीन दिवस झाले या टायमाला एवढा पाऊस येतोच थोडा थोडा. बैलांचं पहिलं काम झालं होतं, डबल टाकले त्यांना. का आपल्याला गवत बैलगाडीत भरलंय, एवढं गवत झालंय तरी कालच्या इतकं व्हायला थोडंसं कमी, पाठीमागून दोन कवळे पाहिजे होते, मग कालच्या एवढं झालं असतं. इकडं बैलांना तिसरी वेळेस खायला टाकले. बैल भरलेत लय. ते काय होतं, खाली बसले ना, बसल्यावर किंवा पायाचा चिखल शेपटाला लागतो, शेपूट पाठीवर फिरवला ना की शेपटाचा मळ चिखल इकडं अंगावर बसतो, त्याच्यामुळे जास्त घाण झालेत बैल वरती. आणि इकडं पायाला मांडीवर तर ते ओल्यावर बसल्यावर होतच ते खराब. धू ज्या दिवशी ऊन पडेल ना तर त्या दिवशी बैलांना धुतो. आपली मका बघू, तर ही मका आहे किती वाढली बघू आपण. तर हे बघा अशी वाढली, तीन फूट वाढली, मस्त दाट वाट आहे. हिला आपण एकदा बी फवारलं नाही तरी ह्याच्यावर किडी वगैरे नाही. इकडं मक्याच्या कडीला बाजरी आहे समोर, तिकडं बाजरी पण चांगली वाढली. तर हे बघा इथं आठ तास पेरलेलं आहे मक्याचं, मक्याच्या पलीकडे बाजरी अशी वाढली. इथं तणामुळं कमी आहे, पण त्या आंब्याच्या पलीकडे चांगली वाढली. इथं आंब्याचा वसवा आहे ना साईडला, तर थोडी कमी वाढली, पण पलीकडे चांगली वाढली पुढं. इकडं बाजरीच्या साईडला खाली मूग आहे, तर मुगाला घुणे लागलेत. हे फुलं घुणे म्हणता येणार नाही, फुलं म्हणता येईल. हे बघा इकडं पंचमीपर्यंत किंवा पोळ्यापर्यंत ह्याच्या शेंगा खायला येतील मुगाच्या. चांगला वाढलाय मूग. मुगाच्या साईडला मटकी, मटकी पिवळी पडली आणि उशिरा पेरली ना त्याच्यामुळं काय वाढली नाही लई. इकडं भगर आहे, भगर पण उशिरा पेरली, जास्त काय एवढी वाढली नाही. बरी येईल पण थोडी लेट येईल, मुगा उडदाची काढणी झाल्यावर येईल. इकडं उडीद आहे, उडीद चांगला आहे आपला, म्हणजे तसे तर सगळेच पिकं चांगले आलेत आपले. पाऊस पण चांगला आहे ना, पिकाला गरजेपुरता रोज पडतोय रोज. आता पण थोडा पडून गेला, पानं ओलेच आहेत पिकाचे.
एकदाच डुबला तो, दुसरी वेळेस डुबायला पाहिजे होता. तर खालच्या शेतातला उडीद बघू. हे बी चांगला आहे उडीद. हे शेत आहे ना जरा हलकं आहे सगळ्या शेतापेक्षा. हलकं म्हणजे कमी क्वालिटीचं, ह्याच्यात दगडं लईत, का मा माती कमी आहे, काळी माती नाही आणि दगड आहेत ना, पण तरी इथला उडीद चांगला आहे. पलीकडं सोयाबीन पेरली, सोयाबीन पण चांगली. उडदाला कसं थोडं लेट फुलं लागतात आणि काढायला पण मुगापेक्षा लेट येतो. मूग अगोदर काढायला येतो, मग त्याच्यानंतर एक पंधरा दिवसांनी, पंधरा पंचवीस दिवसांनी उडीद काढायला येतो आणि सगळ्यात शेवटी सोयाबीन काढायला येते. सोयाबीनला चार महिने तरी लागतात, तीन साडेचार. इथं ह्यो तीळ आहे, जिथे तिथं सोयाबीन पातळ झाली होती ना, उगवली नव्हती, तर तिथं तीळ टाकलेलं आहे आईनी. इथं तीळ टाकलाय, पलीकडच्या साईडने राळे टाकलेत. अशी सोयाबीन आहे आपली. झालं हे आपलं तो लिंब आहे ना, तर तिथपर्यंतच आपलं शेत आहे. ती बोरीचं झाड आहे, तर तसाच बांध आहे. आणि समोर माझं बोट दिसते ना, ते एक लिंबाचं झाड आहे, तर तिथपर्यंत आपलं शेत आहे. कॉर्नरने असा बांध आहे आणि त्या लिंबापर्यंत लांब आहे इकडून. चला आता सोयाबीन तर बघून झाली, आता जातो घरी. मी घरी बैलगाडी घेऊन जायचंय. बैलांचं गवत खायचं झालं असेल, नाही तर गवत खाईपर्यंत थांबावं लागेल थोडं. मग तोपर्यंत थोडं उरलेलं गवत कापतो थोडं, दोन्ही कवळे. बघा बैलांचं खाऊन नाही झालं, पण त्यांनी कसं आधी पाला पाला शेंडे खाऊन घेतलेत आणि काड्या लास्टला ठेवल्यात. अर्ध्या काड्या खाणार नाही त्याच्यातल्या सारज्या. आणि चिमण्या तर लय नखऱ्याचा आहे, तो तर काहीच खात नाही, नुसते शेंडे शेंडेच खातो. तेव्हा चिमण्याने किती विस्कटलंय गवत त्याच्या पायाखाली आणि ते वाटोळ करा एक नंबर आहे चिमण्या. पाठीमागून गवत कापलंय ते मागं ठेवलंय. एवढं गवत बस होईल आता जनावरांना उद्याच्यासाठी. तर बैलांचं खाऊन झालंय, सर्जाचं खाऊन झालंय, चिमण्या खातोय. तर आता राहिलेलं उद्या आल्यावर खाईन चिमण्या. आता मी बैलगाडी झुपतो आणि जातो घरी. तर आता सगळे कामं तर झालेत आणि घरचे कामं बी झालेले असतील सगळे. पप्पाने येऊन जनावर वगैरे बांधले असतील. तर आता व्हिडिओ बंद करतो. आभाळ आज थोडं थोडंसंच आहे, म्हणजे जास्त एवढं काळ गडद काळ नाही, पण त्याच्यातूनच थोडी भुरभुर पाऊस होतोय. मी सगळं ओलं झालं ते पावसाने थोडं थोडं. चिमण्या आहे, आता चाललो घरी. चिमण्या चल. एवढं गवत भरलंय मस्त. दिवस मावळाचा वेळ झालाय, पावणे सात वाजलेत. आभाळाने आता दिवस दिसत नाही आणि चार पाच दिवस झालं सारखं रोजच आभाळ आहे लयच.
इकडं आपला नेपियर, आपली अद्रक आहे, अद्रक खुरपती जी काळी दिसते ना ती खुरपली आणि जी इकडे खुरपायची राहिली. आपले जनावर आलेत आता. आज जनावराला उशीर झाला, आज लय उशीर आलेत. काल लवकर आले होते ह्या टायमाला तर बांधलेले होते सगळे. वृंदा चल तिकडे खिलेरीन देत पाठीमागं. झाडाला फुलं किती आलेत पारिजातकाला बघा इकडं तिकडं पलीकडं फांटाने त्याला पण एवढेच फुलं आलेत. नुसतं भरलंय फुलांनी खालून.
ती आता मेथीची भाजी चिमण्याला टाकायची ती. हा. बैल
आईचं चालू आहे स्वयंपाक. आई बनवते धपाटे.
बैल हिथं इथं.
आता टाकायची का?
हम्म. बोलतो तिथं.
मग त्याला पाटे ठेवावं लागन. आई बनवते आता धपाटे, संध्याकाळचा स्वयंपाक.
शेतीची.
आता टाइम झालाय पावणे आठ वाजलेत. आता लगेच आम्हाला जेवण करायचे. आईचा स्वयंपाक झाला की.